शनिवारची सकाळ आहे ही. आहो लवकर उठून मार्केटला जाऊन, म्हणजेच मोशीच्या भाजी मार्केटला जाऊन भाजी घेऊन आले आहेत. आणि आज एकटेच गेले होते बरं का चक्क. मी नाही गेले कारण ब्रेकफास्ट बनवायचा होता. प्रितीशला ब्रेकफास्ट करून ट्युशनला जायचं होतं. तो आत्ता गेला ना की डायरेक्ट 3:30लाच येतो. मग म्हटलं दोघांनी जाण्यापेक्षा मार्केटला, तुम्ही मार्केटला जा, मी घरातलं सांभाळते. तर आता ही सारी जी काही भाजी आणली आहे ना ती लावायचं काम मात्र मी करणार आहे. त्या अगोदर इथे पनीरसाठी दूध फाडून घेतलं.
हाय हॅलो नमस्कार, एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी अगदी मनापासून स्वागत करते. तर मी जी काही माझी डायमंडची ज्वेलरी घेऊन आली आहे ना ती मला दाखवायची आहे. पण त्या अगोदर जो काही आता तुम्ही पसारा पाहताय आणि कामं जी काही आम्ही काढून ठेवलेत किचनमध्ये ती पाहताय ना, ती पहिल्यांदा मी पटकन उरकून घेते. म्हणजे जसं की पनीर सेट व्हायला ठेवणं आणि भाजी फ्रीजला मांडणं. चला ते करून घेते आणि मग मी तुम्हाला ज्वेलरी दाखवते. नाही का, आपण जी काही वस्तू आणतो ती आपल्या मैत्रिणीला, आपल्या जवळच्यांना दाखवण्यासाठी, सांगण्यासाठी आपण नेहमी एक्सायटेड असतो ना. तर तुम्ही माझी एक्सटेंडेड फॅमिली आहात, फ्रेंड्स आहात, तर मला तुमच्यासोबत नक्की शेअर करायला आवडेल. हां, असं नाही आहे की असं प्लीज समजू नका की शो ऑफ करते किंवा काय, तर असं बिलकुल नाही आहे शो ऑफ वगैरे. जस्ट माहिती मिळते आपल्याला एकमेकींच्याकडून की कुठे कसं रेट आहे, काय पॉलिसी आहे, सध्या काय रेटमध्ये मिळत आहेत दागिने किंवा डिझाईन वगैरे. जसं की माझं पेंडंट अगदी साधं सिम्पल आहे, बट तिथल्या एका लेडीला खूप म्हणजे खूप आवडलं होतं ते. म्हणजे लिटरली ते तिला हवंच होतं, पण मी सिलेक्ट केल्यामुळे तिला ते घेता नाही आलं. तर तिने ते फोटो काढून घेतलं, म्हणजे ती नंतर तसं सेम बनवून घेणार बोलली. तर अशा पद्धतीनं ना आपल्याला एकमेकींच्याकडून खूप कळत राहतं. मला कॉमेंटमधून कळतं, तुम्हाला माझ्या व्हिडिओज थ्रू कळतं. तर म्हणूनच दाखवायचं असतं, शो ऑफ वगैरे बिलकुल नाही आहे, प्लीज असं नका समजू. तर चला मी पटकन कामं आवरून घेते आणि दाखवते तुम्हाला दागिने. आज ना माझ्या घरी दिवाळी फराळ पार्टी होणार आहे आणि अचानक ठरले ते. आमची जी काही किटीची पार्टी, सॉरी किटीचा ग्रुप होता ना, त्यांचं असं ठरत होतं की आज आपण बाहेर हॉटेलला लंचसाठी भेटूया. पण किती दिवसांनी आज आहो घरी आहे, तर त्यांना सोडून मी लंचला जाणं बरं दिसत नाही आहे, म्हणून मग मीच हा ऑप्शन काढला की तुम्हीच सगळे माझ्याकडे फराळासाठी या. तर आता जेवण बाहेर करायचं कॅन्सल झालं आहे आणि 3:30 नंतर मी सगळ्यांना बोलावले, तर माझ्या घरीच आज फराळ पार्टी होणार आहे. फुल मस्ती धम्माल मज्जा करू, रील्स वगैरे करू आणि बाहेर हॉटेलमध्ये जाऊन एन्जॉय करण्यापेक्षा घरी बेटरच ना. तर ते येतो बोलल्या, सगळ्या येणार आहेत. तर चला आणि दाखवते मी तुम्हाला भाजी सगळी मी निवडून ठेवून दिली आहे इथे समोर. आता तुम्हाला दिसतीच ती थोडीफार. आणि आता पनीर सेट करायला ठेवून द्यायचं आणि मग मी तुम्हाला ज्वेलरी दाखवणार आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करणार. हे बघा, मस्त ना? आज थोडीशीच आणली आहे लिमिटमध्ये, कारण आहो एकटे गेले होते ना भाजीला. चला आता मला तुम्हाला माझी शॉपिंग दाखवायची आहे, जी मला पाडव्यासाठी गिफ्ट म्हणून मिळाली आहे. आणि त्या अगोदर की सगळ्यात पहिला माझा डायमंड जो की हा, जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की दसऱ्याच्या वेळेला मी हा PNGंच्याकडे घेतला होता. आमच्याच मोशी एरियामध्ये नवीन PNGचं शॉप ओपन झालं होतं आणि त्याच दिवशी मी हा आणला होता. तर त्यांनी ना मला या डायमंडवरती, या चमकीवरती फक्त 50% ऑफ दिलं होतं मेकिंग चार्जेससाठी. पण मी जेव्हा चंदूकाका सराफांच्याकडे गेले होते चिंचवडला, तर तिथे माझ्या बाजूला मी जिथे ब्रेसलेट बघत होते, एक लेडी सेम चमकी घेत होती डायमंडची आणि तिने मला विचारलं. तर मग मी तिला सांगितलं घे बिंदास, छान दिसते, वेगळी दिसते थोडी आणि नॉर्मल अमेरिकन डायमंडपेक्षा हा डायमंड छान चमकतो. तर तिनं घेतली आणि मला तिथं कळालं की 100% मेकिंग चार्जेस त्यांनी चमकीसाठी सुद्धा फ्री दिली होती, ज्यांनी गाडगिळांनी जिथं दिली नव्हती. आता मला काही असं कम्पेअर म्हणजे मी याच्यासाठी नाही करत आहे की गाडगिळांना नावं ठेवायची आहेत. मी जे रियालिटी आहे ती तुम्हाला इथे सांगते. मी तर गाडगिळांचीच आतापर्यंतची लॉयल कस्टमर आहे. तर चला मी मंगळसूत्रांना सुरुवात करते. तर हा पहिला बॉक्स जो वेगळा असा आमच्या घरी आलेला आहे, वेल्वेटचा, ग्रे कलरचा. नाहीतर सगळे माझ्याकडे PNGचेच बॉक्स आहेत आणि एक आहे रांकाचा, जो हे मी मंगळसूत्र घेतलं होतं लास्ट इयर रांकामधून, जे बऱ्याच जणींना खूप आणि खूप आवडलं. छोटंसं आहे, इवी लायवालं. तर आता हे माझ्याकडचं पहिलं डायमंड आणि एक माझ्याकडं गाडगिळांचं पण छोटंसं आहे, जे मी बऱ्याच दिवसापासून घातलेलं नाहीये, कारण त्याची ना इथली 2 वाटी आणि 2 मंगळसूत्रवालं ते आहे, तर ते इथं निसटले थोडंसं, ते जॉईन करून आणेन आणि मग तेही मी घालेन अधूनमधून, कारण मला वाटी आणि मण्यांचं पण मंगळसूत्र खूप आवडतं छोटं. तर हे बघा, हे मी असं वालं घेतलंय.
Like Polaroids on walls, they remind you to look.
आता हे बघा, तिथे काय झालं होतं, सगळ्यांना गोल्ड चेन होत्या, त्यामध्ये काळे मणी नव्हते. मग मला ही एकच अशी चेन सापडली की ज्यामध्ये इथे सुद्धा म्हणजे मध्ये सुद्धा सेंटरला सुद्धा काळे मणी होते.
तर मला काळे मणी जास्त आवडतात मंगळसूत्रात, पण ते लोक बोलत होते की मॅडम आता जास्त काळे मण्यांचं नाही घेत. तर हे असं पेंडंट आहे, मी माझ्या या शर्टवरती ठेवून दाखवते. अजून मी घातलेलं नाही आहे हे, पण घालेन लवकरच. तर हे मला कितीला मिळाले सांगते हा मंगळसूत्र. मी लिहून ठेवले आत्ताच, रिसीप्ट सगळ्या काढल्या होत्या याच्या. तर मंगळसूत्र आमचं आहे 1,15,000चं टोटल. आणि याच्यामध्ये आम्हाला मिळालेली प्राईज आहे, म्हणजे डिस्काउंट मिळाला आहे मेकिंग चार्जेसला. मी तुम्हाला म्हटलं ना की डायमंडला या मेकिंग चार्जेस फ्री आहेत आणि सोन्याला 40% ऑफ होता. तर तो 15,000चा डिस्काउंट मिळाला, 14,000चा जवळपास डिस्काउंट मिळाला आहे आणि 1,01,011 रुपयाला आम्हाला हे मंगळसूत्र मिळालं आहे. तर कसं वाटतं पेंडंट? छान आहे ना, छोटंसं.
धनतेरसच्या दिवशी मी सोनं घेतलं नाही ते एका दृष्टीनं बरंच झालं, कारण आज चक्क 6,000 सोनं उतरलं होतं, सोन्याचा रेट कमी झाला होता. छान आहे की नाही?
खरं तर मी तिथे सोन्याचे इयरिंग्स सिलेक्ट केले होते, असे झुमकी टाईप एवढे होते आणि मला ते घ्यायचे होते साडीवर वगैरे घालण्यासाठी. पण प्रीतीचं म्हणणं पडलं, मम्मी तुझे ना इयरिंग्स, हे बघ हे बघ असं करतोय मला, तुझे ना असे केस असतात आणि तुझे इयरिंग्स दिसत पण नाहीत आणि मला हे ब्रेसलेट खूप आवडले आणि तू हे ब्रेसलेटच घे आणि हेच घे, खूप सुंदर आहे. <laughs> असं करून करून मग या दोघांनी मला हे घ्यायला भाग पाडलेला आहे. तसा खूप खर्च मला करायचा नव्हता, पण मी आवाढव्य खर्च करून आलेली आहे. हे मात्र बऱ्यापैकी महाग आहे. हे आम्हाला टोटल 2,48,972, याचाच अर्थ 2,49,000चं हे आहे. तर ही होती माझी पाडव्याची शॉपिंग, जी आजपर्यंतची सगळ्यात मोठी पाडवा शॉपिंग आहे. मी कधीच पाडव्याला काहीच शॉपिंग केलेली नव्हती 18 वर्षामध्ये आणि आत्ता मी केली आहे. आणि हा छोटासा डायमंड मला खूप सारा लकी ठरलेला आहे. आणि आजच मला एक कॉमेंट आहे की ताई तुझ्या राशीला डायमंड ओके आहे का बघ, चांगला आहे का बघ. तर मी लगेच इन्क्वायरी करणार आहे की माझ्यासाठी डायमंड कसा आहे. तर ऑलरेडी मी घेतलाय, पण तरीसुद्धा मी इन्क्वायरी करणार आहे. आणि आज माझे गाल जरा जास्तच वरती वरती दिसत आहेत हो ना. दिवाळी मानवायला लागली आहे मला, आता दिवाळी फराळ खायचा बंद करायला हवा. चला मग आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. कशी वाटली माझी शॉपिंग मला नक्की सांगा. हा आहो, आता मला मंगळसूत्र घालतील. तुमच्या साक्षीने आज मंगळसूत्र घालण्याचा <laughs> प्रोग्राम होणार आहे. मला काढू द्या ना. ड्रामेबाज. <laughs> किती तो ड्रामा. कसं असतं सांगू, जोड्यांमध्ये मी नेहमी ऑब्झर्व केले, एक इंट्रोवर्ट असतं, एक एक्स्ट्रोवर्ट असतं, एक खूप शांत सिरियस मूडवालं असतं आणि एक खूप आगाऊ, मस्तीखोर, दंगेखोर असतं. आता आमच्या दोघांमध्ये मी खूप शांत आहे, एकदम सिरियस व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती खूप खूप मस्तीखोर, आगाऊ आहे. <laughs> बरोबर सांगितले ना मी? <laughs> Oh my God. पहिलं वाला काढायचं नंतर का? पहिलं हे घालायचं का? शुभमंगल सावधान.
ऐ ग, मी 8 दिवसातच अशी झाली आहे यार. रजनी मला नेहमी म्हणते, अगं नको ग असं म्हणू, तू जाड नाही आहेस आणि तू अशीच राहा. पण कसं आहे, माझ्या थायरॉइडमुळे मला असं नाही राहता येणार आहे. माझ्या डॉक्टर मला ओरडतात वेट वाढलं की डोस वाढतो तुझा थायरॉइडचा. आणि ऑलरेडी मी 100वरती आहे. 100 mgची थायरॉनॉर्म चालू आहे मला डेली, ती माझी कधीच बंद नाही होऊ शकत. हे जुनंवालं, हे सुद्धा मला खूप आवडतं आणि बऱ्याच जणींना तुमच्यापैकी आवडतं हे इविल आयवालं. तर हे बघा, हे असं दिसतंय.
खूप छान.
मी आज ना मुद्दाम ब्लॅक शर्ट घातलाय आणि ते कोइन्सिडेंटली माझं आणि आहोंचं मॅच होतं नेहमी, पण ब्लॅकवरती तुम्हा लोकांना हे दाखवताना घालून व्यवस्थित दिसेल म्हणून मी ब्लॅक घातलंय. क्यूट आहे ना हे पेंडंट? चला, ब्रेसलेट नाही घालत, ब्रेसलेट नंतर घालते.
आहोंचं कसं असतं माहिती आहे का, की तू सगळी काही फॅशन कर, पण तुझ्या गळ्यात मंगळसूत्र हवंच. हां, कधी कधी मी नाही घालत, जसं की बाहेर फिरायला वगैरे गेलो आणि एखाद्या ड्रेसवरती वाटलं मला की नको घालायला, तर मी करते असं की मोठ्या इयरिंग्स घातल्या असतील तर गळ्यात काहीच नको आहे अशा वेळेला. पण त्यांना ना मनापासून माझ्या गळ्यात मंगळसूत्र खूप आवडतं.
Like Polaroids on walls, they remind.
चला, आज आपल्या एअर फ्रायरचं उद्घाटन होतंय आणि पहिला पदार्थ बनतोय. 2 पदार्थ बनवणार आहे. फ्राईड राईस उरलेल्या भाताचा बरं का, शिळ्या उरलेल्या भाताचा, आणि लकीली आहे तो भात म्हणूनच हा पदार्थ करतेय, आणि चिली पनीर. चलो, let's start.
आपल्यापैकीच एक मैत्रीण म्हणजे अंकिता, तिने ना मला इतके सारे रील्स पाठवले होते की एअर फ्रायरमध्ये ताई तू काय काय बनवू शकते. त्यामध्ये एक रील असंही होतं हे वालं, जे उरलेल्या भातापासूनचा फ्राईड राईस बनवणं. आणि मग मी म्हटलं चला खरंच उरला आहे लकीली, तर आपण बनवूया, ट्राय करूया. आणि याच्यासोबतच चिली पनीरही बनवणार आहोत आम्ही. पण त्या रीलमध्ये जे टेम्परेचर आणि जी वेळ दिलेली होती ना, त्या वेळेनुसार हे बनलंच नाही. I think so जे काही स्वीटकॉर्नचे दाणे मी टाकलेले आहेत इथे, ते बॉईल करून टाकायचे होते की काय माहिती नाही, कारण ते पहिल्यांदा आम्ही 180 डिग्री टेम्परेचरवरती 20 मिनटासाठी ठेवलं होतं ना, तर तेव्हा ते प्रॉपर शिजले गेलेले नव्हते. मग मी पुन्हा आणखी 10 मिनटं वाढवली, मग मात्र फ्राईड राईस छान झालेला होता. आणि अशा पद्धतीनं पहिला आयटम तर छान झाला. आता दुसरा आयटम लावायचा आहे, जसं की चिली पनीर. आणि राईस बघू शकता तुम्ही कसा बनला आहे.
Time is running out.
आज साऱ्या भाज्याही अवेलेबल होत्या, म्हणूनच हा सारा घाट घातला होता. तर दही, त्यामध्ये थोडंसं बेसन, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, धनेजिरे पावडर, आणखी काय थोडासा चाट मसाला, हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि पनीर आणि असा स्क्वेअरमध्ये कापलेला कांदा आणि शिमला मिर्च, थोडंसं मीठ टाकलं. आणखी एक की त्या भांड्यामध्ये हे सारं बसेना म्हणून मी पुन्हा मोठ्या बाउलमध्ये या ट्रान्सफर केलं.
आणि आता हे लावून देणार आहे. याचंही सेम तेच झालं. म्हणजे ते लोक जे टायमिंग सांगतात ना, त्या टायमिंगवरती हे बनतच नव्हतं. मला एक्स्ट्राचे 15 मिनटं पुन्हा या चिली पनीरसाठी सुद्धा द्यावी लागली होती.
3:30 वाजता मी बोलवलं आहे सगळ्यांना आणि आत्ता 3:30 होत आहेत आणि मी अजून आवरलेलं नाही आहे. तशीच आहे मी, कारण आत्ताच किचन आवरून झालं पूर्ण. आणि जो काही एअर फ्रायरचा एक्सपिरियन्स आहे मी तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला आता फराळ पार्टी होणार आहे, मी माझं आवरून घेते. 4 वाजले बरं का. येत आहेत अजून माझ्या मैत्रिणी येत आहेत. बघा हे असं असतं, मला माहिती आहे, कारण मी हे असंच करते ना. त्या जेव्हा 4ला बोलवतात तेव्हा आम्ही त्यांच्या घरी 5ला जातो. <laughs> तर आता हे धरून चालायचं की आता बघूया किती वाजेपर्यंत येत आहेत. मला असं वाटतं की 4:30पर्यंत येतील. तर मी अशी तयार झाली आहे. केसांचं मी काहीही केलेलं नाही आहे, हेअर वॉश केलेलं आहे सकाळी. मला हे असंच ठेवायचं आहे, कर्ली कर्ली असतो ना साऊथच्या मुलींचा लुक तसा, कारण ज्वेलरी ही माझी साऊथचीच आहे. या इयरिंग्ज मला कधीपासून घालायच्या होत्या माहिती आहे. खूप सुंदर आहेत, कलर्स पण आहेत यामध्ये बघा. आणि मी सेम इयरिंग्ज एका शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिले. प्रसाद ओकची बायको मंजिरी ओक, I think मंजिरीच ना, हां मंजिरीच, तिच्या कानात सेम टू सेम इयरिंग्ज. तर या क्रिशाज या ब्रँडचे आहेत. इन्स्टावरती त्याचं पेज आहे. हा त्यांची ज्वेलरी थोडी महाग आहे पण क्वालिटीची आहे, अगदी क्वालिटीची आहे. हे कडं पण त्यांचंच आहे, पण या कड्याला हे पूर्ण कडं गोल्डन दिसते ना तुम्हाला, आणि याला हे घुंगरू मात्र सिल्वर आहेत. तर मी जेव्हा हे शेअर केलं होतं सुरुवातीला तेव्हा मला आपल्यापैकीच एका मैत्रिणीने कॉमेंट केली होती की याला नेल पेंट लाव म्हणून, पण मी काय लावलेलं नाही आहे. तर आज मी या स्कर्ट टॉपवरती ऑक्सिडाईजचं हे करण्यापेक्षा, ऑक्सिडाईज ज्वेलरी घालण्यापेक्षा गोल्डन घातली आहे, कारण माझ्या स्कर्टला पण गोल्डन बॉर्डर आहे. हे बघा आहे की नाही. तर छान तयार झाली आहे मी आणि आता वाट बघतीये. चला वेळ आहे तर मस्त एक रील बनवून घेते. आज काही बनवायचं नाही आहे ओ, फक्त फराळ खायचे. चलो
Time is running out. Time is running, time is running out.
बघ आता 4:30 वाजत आल्या, अजून नाही आल्या या. काय बोलायचं सांगा आता तुम्ही. काय नाही बोलायचं, मी पण असंच करते. मी तर कधी कधी पार्टी आहे हेच विसरते. मग कोणीतरी तयार होऊन निघालं की मला कॉल करतं ना, मग माझ्या लक्षात येतं की अरे यार पार्टी आहे आज. लिटरली मेसेज वगैरे पण बघत नाही मी. जन्म के साथी कशी दिसते?
हम साथ साथी
तसं नाही, असं तरी करूया. हम साथी साथ है खुशबू है इस दिल में, बस तू है जन्मों की साथ.
साथ
तुम्हाला माहितीये का कॅमेरा चालू आहे? कॅमेरा चालू आहे, सिरियसली चालू आहे, खोटं नाही सांगत आहे मी. शपथ शपथ, स्वामी प्रॉमिस, कॅमेरा चालू आहे. Thank you. Happy Diwali. Happy Diwali.
काय रे प्रीती?
Happy Diwali. अच्छा लगा मुझे क्या
हा, ठीक आहे.
क्या?
Happy Diwali.
आई,
ये तेरी आइडिया से पार्टी रखी, अच्छा लगा.
नमस्ते नमस्ते.
या सच में सोच तो हम भी रहे थे, बस हमारी बाई ने धोखा दे दिया हमें.
हाँ ना, मी तुला म्हटलं ना माझ्याकडून होत नाही, तू प्लॅन कर. पण जेव्हा तू बोलत होती तेव्हा असं वाटलं की नाही, हेच बरं आहे की घरी बोलवावं आपण. बैठो.
और तुमने इनिशिएट किया तो देखो सब तैयार भी हो गए ना.
हाँ ना, और क्या करना है?
हे माझ्याकडून खाओ.
फराळ तो रेडी है ना, कि कुछ और बनाना है कुछ नहीं ना? वाव, थोडंसंच आणायला सांगितलं होतं ना, एवढंसं.
थोडंच आहे.
खूप सारं आणलंय. आणि कितना अच्छा पैक करके लेके आई है.
येस.
बैग रख ही लेना है ना?
बैग ही है,
ना ना, बैग फर्स्ट टाइम यूज हो रहा है, वापस लेना है.
इतना अच्छा है
वुडलैंड, वुडलैंड का बैग है.
बैग लेके आई है वो, अंदर के डब्बे मत देखो, बैग ही है.
ना? हाँ,
नहीं, बैग मैं कहीं नहीं लेके जा पाई, एक साल हो गया मुझे.
उडलँडची आहे ना, उडलँडची आहे ना?
हाँ, मुझे थोड़ा शो ऑफ करना था.
हा, अरे अर्चू माझ्यासाठी बॅग घेऊन आली आहे बरं का.
परत घेऊन जाणार आहे.
मी असते ना तिच्या जागी, माझा जीव असा वर खाली झाला असता, खरंच ठेवून घेते की काय. मस्त आहे बॅग पण क्यूट आहे.
नाही ठेवणार.
कुठून घेतली सांगशील मला?
मला गिफ्ट आलं.
गिफ्ट आले. वाव, सुंदर,
असंच गुडीज काहीतरी होते.
खूप सुंदर. इथे ठेवू. Thank you आहो. Happy Diwali.
Happy Diwali.
They can't be over. Time is running out.
सेवा.
नहीं नहीं, आप खा लो.
केवढं आई
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
शुभांगी, केवढं दिलंय ग, केवढं झालं हे.
थोडीशी गंमत झाली माझी. हो ना गो. खूप छान झालं. Oh my God. Arshu, इतकं का घेऊन आली आहेस पण तू?
ही आयडिया भारी आहे. पॅकिंग करून आणली बघ किती छान. पॅकिंग सुनैनाने केली आहे.
<laughs>
मी काय घोटाळा केला मी सांगते.
हा,
स्टोरीज असतात माझ्याकडे मस्त.
सांग ना.
3:30 बजे इसका 3:25 में फोन आया, तो तैयार नहीं हुई? मैंने कहा मैं सो रही थी, लेकिन मैंने कहा हाँ होती ना 5 मिनट में तैयार हो जाऊंगी. मैंने 3:40 से मैं 3 बार मैसेज की, मैं तैयार हो चुकी हूँ, हो चुकी हूँ, हो चुकी हूँ, कोई रिप्लाई नहीं. बोलती है 10 मिनट पहले चलेंगे ना, टाइम से पहले चलेंगे, अच्छा नहीं लगता लेट जाना.
हा हा.
मैंने कहा भाई 4:10 हो चुके हैं, अभी हमें जाना है कि नहीं जाना है?
पण मी लावत नव्हते. मग म्हटलं आज अरे हिला पण वेळ आहे, फेस पॅक लावूया. आणि शाणपण काय केलं, ते लावता लावता गप्प बसायला पाहिजे ना, डोळ्यावर फिरवलं, ते उतरलं
मैं घर पहुंच के बात करती हूँ ना.
आई गो,
आणि बाथरूम शोधत गेले मी नंतर.
आणि ते वॉश करण्यात माझं पूर्ण हाफ अन आवर गेलं. ह्याच्यापासून केलं.
अर्जू, काय आहे?
हा चिक्की आहे.
Protein bar, protein bar.
Protein bar मस्त आहे.
वाव.
खाऊन सांगायचं मला काय काय याच्यात.
सुंदर आहे. छान झालंय, छान.
अगं शंकरपाळ्या एवढ्या टेस्टी आहेत ना तुझ्या, एवढ्या टेस्टी.
खाल्लीच नाहीये पोरगी.
मस्त, मी खाल्ली ना.
खाल्ली का?
हो. Archana, don't tell chikki, it's a protein bar.
या.
नाही, पण हा चिक्की आहे. हा चिक्की आहे.
मस्त आहे ना?
ही चिक्की नाही, हा चिक्की आहे.
हा चिक्की आहे, बर, हा चिक्की आहे.
हा, ही चिक्की असते का? अच्छा, ओके. अरे काय
एवढा अभ्यास झाला की याच्यामध्ये आहे छोले म्हणणार ते, याच्यात आहे छोले.
ए ए सुंट बडीशेप मस्त आहे.
हा.
सगळं प्रमाणबद्धता व्यवस्थित
Flavour.
ए मी सांगू ते.
आहे.
हाच मेन हेतू असतो भेटण्याचा. खूप साऱ्या गप्पा मारायच्या, दंगा करायचा, हसायचं, खिदळायचं, मजा करायची. आणि बरं झालं आम्ही बाहेर नाही गेलो. अगदी कमी वेळात ठरलं की चला घरीच भेटूया. आणि काही त्याच्यासाठी स्पेशल अशी तयारीही नव्हती हो, सगळ्या काही फराळ रेडीच होता. मस्त वाटलं. आणि यानंतर मग फोटो session झालं.
Once again happy Diwali. Thank you, love you all, bye. लवकरच भेटू, लवकरच भेटू. चला येऊ सोडायला खाली. कोणी आतच घेत नाहीये. कधीची मी दरवाजाची बेल वाजवतीये. सगळ्यांना सोडायला म्हणून मी बाहेर गेलीये आणि मला हे लोक आतच घेत नव्हते. कधीची उभी राहिली मी. चला, झाली आमची पार्टी.
मी घेतलेली नवीन ज्वेलरी, नवीन साड्या सगळं काही मैत्रिणींना दाखवून झालं बरं का. त्या गेल्यानंतर तो सारा पसारा आवरला आणि लगेच स्वयंपाकाला लागली. ज्वारीची भाकरी आणि ओल्या कांद्याच्या पातीची भाजी, बस एवढंच असणार आहे, कारण आम्ही दोघंच जेवणार आहोत. प्रितीश बाहेर मित्रांसोबत जेवायला गेला आहे. तर असा होता एकंदरीत आजचा दिवस. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज एक लाईकही करा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.